परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ maharaj सद्गुरू मोरेदादाने आपले सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य gurumauli यांच्या चरणी त्रिवार वंदन. दरमहा आपल्या गुरुमाऊलींचं हितगुज आणि मार्गदर्शन ऐकण्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या विभागात स्वयंप्रेरणेने कार्य करणारे आपण सर्व स्वामी सेवेकरी आज आपण परमपूज्य गुरुमाऊलींचा हितगुजाचा तर लाभ घेणारच आहोत, पण आगामी जे उपक्रम आहे की ते उपक्रम कशा पद्धतीने लोकाभिमुख केले पाहिजे, केवळ केंद्राच्या चार भिंतीपुरतं मर्यादित न ठेवता, केवळ आपल्या आपल्या सेवेकऱ्यांपुरतं मर्यादित न ठेवता हे उपक्रम प्रत्येक दुःखित पीडित व्यक्तीपर्यंत पोचले तर आज जे समाजाच्या ज्या काही समस्या आहे, शेतीची समस्या असो, कुठलीही समस्या असो, या सर्व समस्येवर एक रामबाण इलाज म्हणून गुरुमाऊलींनी हे विभाग उपक्रमांचं नियोजन सांगितलेले आहे. आणि म्हणून आपल्याला सर्व सेवेकऱ्यांना हे विभाग उपक्रम एक व्यापक संकल्पना, एक सेवा मार्गाचे उपक्रम म्हणून आपण ते व्यापक आपण ते लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. पण बऱ्याच वेळा आम्ही असा अनुभव घेतो की सेवेकरी एक चार भिंतीपुरतं, प्रत्येकाला विचारलं की बाबा तू कुठला, तो म्हणतो मी अमुक जिल्ह्यातल्या, तमुक तालुक्यातल्या, तमुक केंद्रातला, तमुक विभागातला, तमुक सेवेकरी. आणि त्याच्यात बऱ्याच वेळा एखादे दोन गट असले तर तमुक गटातला. तर आपण जोपर्यंत केंद्रात सेवा आरती करतो, ज्या वेळेस आपण जिथं आरती सेवा करतो त्या वेळेपुरतं आपण त्या केंद्रातलं सेवेकरी, पण केंद्रात सेवा आरती केल्यानंतर मेंदूरूपी बॅटरी चार्ज केल्यानंतर बाहेर पडल्यावर आपण स्वामींचं सेवेकरी. आणि हे स्वामींचं कार्य हे आपल्या डोक्यात पाहिजे. अमुक केंद्रातलं आम्ही आहे आणि अमुक केंद्रात आमच्याच केंद्रात यात अमुकच आम्ही, आपलं केंद्र वारंवार लावण्यापेक्षा आपला मार्ग हा व्यापक आहे. म्हणून आपण सर्व सेवेकऱ्यांनी या बारीक सारीक गोष्टींची काळजी जर घेतली आणि एक व्यापक विचारसरणी, केवळ चार भिंतीपुरतं आपण स्वतःला मर्यादा न घालता, जसं बऱ्याच वेळा आपण ते उदाहरण ऐकतो की एखादी गाय खुट्याला बांधलेली राहती, ती गाय फक्त तेवढ्यापुरतंच फिरती. तसं बरेच सेवेकरींनी स्वतःला त्या केंद्रातल्या त्या खुट्यापुरतं बांधून घेतलेले की तेवढ्यापुरतंच आपलं जे काही टॅलेंट असेल, आपलं कौशल्य असेल, आपलं काही जे सेवा असेल, पण एवढ्यापुरतंच. पण आम्ही सर्व सेवेकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण सेवेकऱ्यांना गुरुमाऊलींनी एवढी व्यापक कार्य करण्याची संधी दिलेली आहे. सेवेकऱ्यांना कुठलीही हद्द नाही. सेवेकऱ्यांना असं जिल्ह्यापुरतं, तालुकापुरतं, केंद्रापुरतं अशी हद्द गुरुमाऊलींनी ठेवलेली नाही. जिथं जिथं जो जो कोणी दुःखित पीडित भेटल त्याच्यापर्यंत आपण स्वतःहून गेलं पाहिजे. मग तो कुठलाही परिसर कोणाच्या आहे आख्यातीखाली असो, एखाद्या प्रमुख केंद्राने ते गाव दत्तक घेतले, पण आपण त्या गावात जाऊन स्वामी maharaj समजून सांगू शकतो. त्यासाठी कोणाच्या परवानगीची गरज नाही, परवाना काढण्याची गरज नाही. पण आपण आता सेवेकऱ्यांनी जरा स्वामींचं कार्य आपण डोक्यात ठेवलं पाहिजे. व्यापक विचारसरणी आपल्यामध्ये पाहिजे, संकुचित विचारसरणी नको की मी अमुक आहे, मी आणि माझं या गोष्टीपुरतं अटकून पडलं नाही पाहिजे. एक व्यापक विचारसरणी पाहिजे. जे जे आपले आगामी कार्यक्रम होतील, मागचे जे काही कार्यक्रम झालेले, काही उपक्रम राबवलेले, हे आगामी कार्यक्रमात आपण सुद्धा जिथं जिथं सेवा मार्गाचे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात आपल्याला निमंत्रण असो नसो, आपण स्वतःहून त्या कार्यक्रमात आपण सहभागी झालं पाहिजे. कारण हे सर्व उपक्रम, हे कार्यक्रम हे सर्व स्वामींचे, स्वामींचं अधिष्ठान खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण सर्व सेवेकऱ्यांना विनंती, आम्ही बऱ्याच वेळा बघतो की तमुक जिल्ह्यात कार्यक्रम असेल किंवा एखादा उपक्रम असला की त्या केंद्रात जो उपक्रम ज्यांनी त्याच्यात पुढाकार घेतलेला असतो ते एकटेच पळतात, बाकीचे फक्त बघतात की नाही बघू किती तुम्ही कसा कार्यक्रम घेतात, आम्ही फक्त कार्यक्रम बघायला येऊ. हा बऱ्याच ठिकाणी आम्ही तो कटू अनुभव आम्ही घेतलेला आहे. म्हणून आपल्या सेवेकरांना सांगणं आहे की असं आपण मजा बघणं किंवा स्वामींचा कार्यक्रम आहे, अधिष्ठान स्वामींचं आहे, आपण स्वामींचे सेवेकरी आहे आणि एक मार्गाचं सगळ्यांनी मिळून आपण तो उपक्रम आपण राबवला पाहिजे. म्हणून आता आगामीसुद्धा आपल्याला गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठवाडास्तरीय आपण विभागीय krushi महोत्सवाचं नियोजन केलेले. तो कार्यक्रम जरी परभणीत असला पण किमान मराठवाड्यातल्या सर्व सेवेकऱ्यांनी एकत्र येऊन हे उपक्रम, सगळ्या उपक्रमांची माहिती घेऊन प्रत्येक केंद्रात हे सर्व विभाग उपक्रमातले मार्गदर्शक सेवेकरी तयार झाले पाहिजे. अजून बऱ्याच ठिकाणी असे सेवेकरी अजून तेवढे पक्के झालेले नाही की ते कृषीवर माहिती सांगतील, रोजगारच्या संदर्भात माहिती देतील. म्हणून आपण आता इथून पुढं प्रयत्न तरी करू आणि स्वामींकडं माऊलींकडं बघून काम करणारे सेवेकरी, कोण आयोजक आहे, कोण नियोजक आहे, कोण मार्गदर्शक आहे, कार्यक्रम कोणत्या ठिकाणी आहे याला महत्त्व देऊ नका. स्वामींचा कार्यक्रम आहे, माऊलींचा आशीर्वाद आहे, याला आपण महत्त्व दिलं पाहिजे. म्हणून आपण आता इथून पुढं सर्व जेवढे जेवढे जागृत सेवेकरी आहे त्यांनी तरी लक्षात ठेवायचं, हे संकुचित विचारसरणी ठेवू नका. बऱ्याच वेळा आम्हाला काही सेवेकरी अहो आम्ही ते तमुक आमच्या विभागातले, आमचा आमचा विभाग, आमचा विभाग, अहो तुम्ही आत्ता त्या विभागातले, विभाग हा स्वामींचा आहे. काही थोडं कुठं पद दिलं, आमचे तमुक मार्गदर्शक आहे, तमुक हे आणि ते, आणि तुम्ही आम्हाला अमुक नाही दिलं आणि तमुक नाही दिलं. हे सर्व विभाग उपक्रम gurupith असो, केंद्र असो, हे सर्व स्वामींचे, याच्यावर कोणा व्यक्तीचा अधिकार नाही. म्हणून आपण हे स्वामींकडं माऊलींकडं बघून या उपक्रमांमध्ये आपण सक्रिय सहभागी झालो पाहिजे. कोणी आपल्याला बोलो नको बोलू, कोणी आपला अपमान करो, कोणी आपल्याला काही म्हणू, आपण maharaj माऊलींकडं बघून हे कार्य आपल्याला पुढं इथून पुढं आपल्याला राबवायचं आहे. बाकी समाजात काय चर्चा होती, कोण काय बोलतंय याच्याकडं कधी लक्ष द्यायचं नाही. कारण <clears throat> काम करणं, कार्य स्वामींचं कार्य करणं, अंतःकरणापासून चांगलं काम करणं, त्यासाठी आपले चांगले सेवेकरी खूप महत्त्वाचे. बाकीचं तुम्हाला सोशल मीडियात रिकामे गप्पा मारणारे, मनोरंजन करणारे, तोडगे सांगणारे असे भरपूर लोक भेटतील, पण अंतःकरणापासून कार्य करणारे आपले सर्व सेवेकरी आहे. ग्राम अभियानातले आपले सर्व सेवेकरी आहे की जे अंतःकरणापासून काम करतात. असं तात्पुरतं काम नाही, काहीतरी प्रसिद्धी मिळावी, कुठेतरी लाईक भेटावे याच्यासाठी काम करणारे ऑनलाईन असणारे लोक भरपूर आहे. पण जे ग्राम अभियानात गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेऊन, मनोमन आशीर्वाद घेऊन, तो आशीर्वाद मागण्याची गरज नाही की माऊली आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही बऱ्याच वेळा सांगितलेले की आशीर्वाद मागायचा नसतो, कामच असं करायचं असं केलं पाहिजे की आशीर्वाद आपल्याला शोधत आला पाहिजे. तुम्ही असं मागत बसू नका की द्या, तो नारळामधून द्या, पत्रामधून द्या, परवानगीमधून द्या, असं मागायचं नसतो. तो काय असं दिला आणि खिशात ठेवला, कुठंतरी विसरून राहिला आशीर्वाद, असं नसतं. आपण कार्यच एवढं मनापासून करायचं, प्रामाणिकपणे करायचं, आपल्या मनाशी प्रामाणिक राहून काम करा, लोकांना दाखवण्यासाठी म्हणून नाही. प्रामाणिक जो काम करतो त्याला टेन्शन नसतो, तो आनंदी राहतो. आणि जो असा दिखावा करतो, मी तमुकचा ये मला पत्र दिले आणि ते सोशल मीडियाचे पत्र फिरवणारे काही लोक आम्ही बघितले, ग्रुपवर टाकता की आमची नियुक्ती झालेली आहे. हे पत्र फिरवण्यापेक्षा, पद फिरवण्यापेक्षा स्वामींचं कार्य आपल्याला हे प्रत्येक तळागाळात, प्रत्येक दुःखित पीडितपर्यंत जाऊन आपल्याला हे काम करायचं आहे. कारण बाकी आता अपेक्षा कोणाकडून नाही आहे, आता अपेक्षा फक्त आपल्या सेवेकरी, ग्रामाभियानातले सेवेकरी ते हे काम करू शकतील. माध्यम, समाज माध्यमं भरपूर आहे, टेक्नॉलॉजी आहे, सोशल मीडिया आहे, मीडिया आहे, पण आपण बघतो की ते मीडिया किंवा याच्यात कधी तुम्हाला चांगली बातमी दिसणार नाही, चांगला उपक्रम राबवला तुम्हाला कधीच दिसणार नाही.
त्याच्यामध्ये काहीतरी फक्त काहीतरी चुकीच्या बातम्या, कोणाच्या तरी कोणाच्या तरी बदनामी करणं, कोणाचा तरी काहीतरी कुठंतरी भांडण लावून देणं, अशा गोष्टी आपण बऱ्याच वेळा त्या अनुभवतो. आणि म्हणून या गोष्टीमध्ये आता अटकून न पडता की हे आपलं सेवा मार्गाचं कार्य हे आकाशासारखं व्यापक आहे. कोणी किती त्याच्यावर काही बोलण्याचं किंवा कोणी काही हे करो, पण हे कार्य आपल्या सर्वांनी आपण अनुभवलेलं आहे. याच्यामध्ये हे गुरुमाऊलींचा आपण हे सर्व आशीर्वाद, मार्गदर्शन, प्रात्यक्षिक हे सर्व उपक्रम आपण बघितलेले. आणि म्हणून आपण सर्व सेवेकऱ्यांनी इथून पुढं अजून ग्राम अभियानाला आपण अजून जोमाने आपण सुरुवात करायची. आणि जो जो कोणी दुःखित पीडित आहे तो स्वामींचाच तो सेवेकरी आहे, पण तो अज्ञानी आहे. त्याला सर्वांचे आशीर्वाद घेऊन देणं, त्याला कुलदेवतेचा आशीर्वाद घेऊन देणं, त्याला सर्व उपक्रम त्याला समजून सांगणं आणि त्या दुःखातून त्याला बाहेर काढणं, याच्यापेक्षा मोठं पुण्य नाही. बाकी पुण्य आता बरेच जण कुंभामध्ये जाऊन डुबकी मारून आले असतील, बऱ्याच जणांना वाटलं आपण आता लय पुण्यवान झालो, पण त्या कुंभाच्या डुबकीपेक्षा गुरुमाऊलींच्या या ग्राम अभियानाची जी डुबकी आहे ती अनेक गतजन्माचे आपले पातक नष्ट करणारी आहे आणि आनंद देणारी आहे. मरेपर्यंत आनंद कायम समाधान राहील की नाही आपल्याला, नाही बाकी काही जमलं नाही, खूप पैसा अडका जमावता आला नाही, बाकी काही करता आलं ना, पण एक चार लोकांना स्वामी maharaj समजून सांगितले, चार लोकांना आपण जेवढं अनुभवलं ते ज्ञान सांगायचा प्रयत्न केला. आणि हे सर्वात मोठं पुण्याचं काम आहे. भगवद्गीतेत भगवंतांनी स्वतः याच्यावर दृष्टांत किंवा उदाहरण सांगितलेले. भगवद्गीतेत स्वतः भगवंतांनी सांगितलेले की ज्ञानदानासारखं पवित्र दान दुसरं नाही. अन्नदानाने एक दिवस माणूस तृप्त होतो, दुसऱ्या दिवशी भूक लागते. पण एखाद्या व्यक्तीला स्वामी maharaj समजून सांगितले तर त्याला ते मरेपर्यंत, नुसतं त्याला नाही त्याच्या परिवाराला त्या ज्ञानाचा फायदा होतो. आणि म्हणून आपण सर्व सेवेकरी ह्या ग्राम अभियानाच्या माध्यमातून, या 18 विभागांच्या माध्यमातून आपल्याला हा ज्ञानयज्ञ हा ग्राम अभियानातून आपल्याला लोकाभिमुख करायचा आहे. गुरुमाऊलींची जी तळमळ आहे ती या वेगवेगळ्या उपक्रमातून, वेगवेगळ्या मेळाव्यातून, मेळाव्याचं औचित्य कुठलाही असो, krushi मेळावा असो, सत्संग मेळावा असो, मेळाव्याचा प्रकार कुठला असो, पण तिथं आपल्या सर्व विभाग उपक्रमांची मांडणी, तिथं मार्गदर्शन, आपली सर्व सेवेकरी तिथं कार्यरत पाहिजे. आणि सगळ्यांनी विचारविनिमय करून व्यवस्थित आपण सर्व विभागांनी विचारविनिमय करून आपण हे काम केलं पाहिजे. कुठलाही विभाग कनिष्ठ नाही किंवा श्रेष्ठ विषय नाही. बऱ्याच वेळा काही लोकांची तुलना करतात. आपल्या लोकांना एक काही वाईट सवय लागलेली आहे, उठसूट तुलना करायची, हा देव चांगला की तो देव चांगला, म्हणजे देवाला सोडते नाही माणसं.
हा देव भारी का तो देव भारी, हा मंत्र भारी का तो मंत्र भारी, आपल्याला ती सवय लागून गेली. पण ही वास्तविक पद्धत हे चुकीचं आहे. तुलना करण्यापेक्षा जे काय आहे ते सर्व परमेश्वराचं आहे. अहो परमेश्वराचं फक्त नुसतं रामनाम जरी घेतलं साधे, पण ते सुद्धा श्रेष्ठ सांगितलेले. सहस्रनाम तत्तुल्य रामनाम वाराने, हजार नाव जरी काही परमेश्वराचे असले पण रामनामात सुद्धा. म्हणून आपण जे काय असेल ते काम श्रद्धेने करा, तुलना करत बसू नका. हा माणूस चांगला का तो माणूस चांगला, हा देव चांगला की तो देव चांगला, हा विभाग तो विभाग, तुलना करत बसू नका. सगळे उपक्रम आपल्याला गरजेचे. जसं शरीराला जीवनसत्व गरजेचे राहतात वेगवेगळे, ए जीवनसत्व बी जीवनसत्व काय वेगवेगळे प्रकारचे, तसं सगळ्यांना सगळे विभाग गरजेचे. आपण असं कोणाला कमी जास्त लेखू नका की आमचं काही जण थोडेसे त्या विभागात थोडी जबाबदारी दिली की त्यांना असं वाटतं एकदम आम्ही एकदम म्हणजे काहीतरी वेगळेच आहे, आमची दुनियाच वेगळी. म्हणून असं आपला कुठलाही गर्व अहंकारपणा आपल्या सेवेकऱ्यांमध्ये यायला नको, नाही तर मग सगळ्या कामाचा सत्यानाश होऊन जातो. जसं एखादं दूध उकळून ठेवलेलं आहे, पण त्या दुधामध्ये मिठाची थोडी गार जरी पडली तरी ते दूध नासून जातं. म्हणून अहंकाराचं कुठलाही वारा लागू नये म्हणून यासाठी gurumauli आपल्याला दर महिन्याला या पुण्यभूमीमध्ये, या अष्टशक्ती पीठांच्या सानिध्यात, या ज्योतिर्लिंगाच्या सानिध्यात आपल्याला बोलवता का की आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गर्व अहंकार यायला नको, आपण विचलित व्हायला नको, सुख येवो दुःख येवो आपण विचलित व्हायला नको. म्हणून सेवेकऱ्यांनी आता कायम इथून पुढं लक्षात ठेवायचं, दुःख जरी आलं तरी स्वामींचं चरण सोडायचं नाही आणि किती सुखात असलो तरी स्वामींचं चरण सोडायचं नाही. सुख दुःख हे दिवस रात्र सारखं आहे, दिवस आहे रात्र येणारच आहे, रात्र आहे दिवस काही वेळानं का होईना येणारच आहे. म्हणून आपण याच्यामध्ये विचलित न होता आपण आपल्या आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत हे कार्यातून जे जे काही सोपं ज्ञान जे सांगितलेले, सारासार सांगितलेले, आपल्याला लय खोलात जायचं नाही. कुठलंही ज्ञान खूप खोलात गेलं की मग गडबड होती. आपल्याला सारासार माहिती पाहिजे, सारासार. जसं गाडी चालवायची आहे आपल्याला, ती गाडीचा शोध कोणी लावला, इंजिन कुठं आहे, ते कसं चालतं, मग ती सिस्टीम कशी आहे, याची गरज नाही. आपल्याला गाडी चावी चालू, गाडी चालू करता आली पाहिजे, गिअर टाकता आलं पाहिजे, गाडी थांबवता आली पाहिजे, आणि लई काही झालं तर आपल्याला कधी पंक्चर झाली तर टायर खोलता आलं पाहिजे. एवढी माहिती आपल्यासाठी सफिशियंट आहे. तसं आपण सुद्धा कुठल्याही शास्त्रामध्ये सुद्धा खूप खोलवर न अटकून पडतात. काही जण थोडं त्याच्यामध्ये खोलवर गेले की आपले बरेच काही सुद्धा सेवेकरी त्याच्यामध्ये आम्ही खूप जवळून बघितलेले, खूप जुनेपासून तर आत्तापर्यंतचे, आत्ता नवे वेदविज्ञानात जाता जाता ते एवढे खोलात जाता की अधिष्ठानसुद्धा विसरून जातात. स्वामींचं अधिष्ठान सर्वात महत्त्वाचं. परमेश्वराची जी ही सगळी माया आहे, मुद्दाम ते एखाद्या याच्यात टाकतील की नाही हाच देव श्रेष्ठ आहे मुद्दाम.
आणि मग कुठेतरी एक बारीक ओळी दिलेली राहील की नाही, सर्व तुम्ही भागवतामध्ये सुद्धा वाचा, हरिहर यांच्यामध्ये जो भेद करेल तो नरकात पडेल, असं बारीक ओळ दिलेली राहील. आणि आधी बरंच असं मुद्दाम रंगवलं जाईल की यांचं देवाचं हरिहराचं युद्ध झालं, अमुक झालं, तमुक झालं, ते मुद्दाम त्यांचं ते सगळी त्यांची ती माया आहे. म्हणून आपण ही परमेश्वराची माया जर आपल्याला पार करायची असेल तर आपण अधिष्ठान स्वामींचं विचलित व्हायचं नाही. कोणी किती काही सांगितलं ना अमुक आहे, हे खूप जबरदस्त आहे, ते तमुक जबरदस्त आहे, भो स्वामींचं नामस्मरण, स्वामींचा जप, स्वामींचं अधिष्ठान याच्यापेक्षा जबरदस्त काहीच नाही. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. बाकी आपण तात्पुरत्या जबाबदारी पार पाडायच्या, कुलदेवतेचा आशीर्वाद घ्यायचा, कारण आपल्याला कौटुंबिक बाकीची हौस करायची राहती, ती हौस नसती तर त्याला गरजही नसती. जसं स्वामी चरित्रात बाळाप्पाचं सांगितलेले की बाळाप्पाला ते तुळजापूरला बळजबरी काही जण म्हणतात तू जाऊ नये तिकडं, maharaj म्हणतात म्हणजे तुझ्या विचारतो की गरज नाही, कारण त्याला काही बाकीची हौस नव्हती राहिली संसाराची. म्हणून आपल्याला या बाकीची हौस आहे म्हणून आपल्याला माऊली सगळीकडून आशीर्वाद घेऊन आणतात. आणि ती हौस किती आपण जरी म्हणलो ना की नाही आता अमुकच एवढंच मला इच्छा आहे राहिली, हे आपला गैरसमज आहे की नाही एकदा आपल्या पोरांचं लग्न झालं ना मग काही नाही आपण देवदेव करायला मोकळे, पण तेवढ्याच्यानी कधी होत नाही. आपण हे फार जवळून बघितलेले, पिढ्यानपिढ्या बघितलेले, मरेपर्यंत माणसाची इच्छा काही ना काही चालूच राहते. आणि म्हणून आपल्याला या सर्व बाकीच्या गोष्टी पण मग कुलाचार कुलधर्म सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यावा लागतो, पण स्वामींचं अधिष्ठान हे सर्व महत्त्वाचं आहे. म्हणून आपण सर्व सेवेकऱ्यांना पुनश्च एकदा विनंती आहे की विभाग उपक्रमात काम करण्यासारखं भरपूर गोष्टी, पण स्वामींचं अधिष्ठान पाहिजे. मनात राग आणि द्वेष नको. भगवद्गीतेत तेच महत्त्वाचं सांगितलेले आहे. आपण हे सूत्र विसरून जातो आणि भलत्याच गोष्टीच्या मागे लागतो. हे मेन सूत्र आहे, हा पाया आहे. इथून पुढं आपल्या सेवेकऱ्यांनी हा पाया पक्का केला पाहिजे. प्रत्येक विभागातल्या सेवेकऱ्यांनी हा पाया पक्का केला पाहिजे. थोडं अज्ञानी राहिलं चालेल, अज्ञानात थोडं सुख राहतं. उलट माहीत नसलं ना माणूस एखाद्या ठिकाणी सहज निघून जातो. एखादा सेंद्रिय दैवत जरी तिथं असतं त्याच्यावर पाय देऊन निघून जाईल. पण जेव्हा एखादं कोणीतरी आपल्याला काही सांगल मग आपल्या मनात भीती होती. म्हणून आपल्याला एक वेळ अज्ञानी असलं चालेल, पण राग द्वेष नको. व्यक्तीबद्दल असो इतर कुठल्याही गोष्टीबद्दल राग द्वेषामध्ये जर माणूस अटकला तर तुम्ही पार एखाद्या देवाचं डायरेक्ट जरी चर्चा करत असले ना, एखादा माणसाला मी लय सिद्धी पावन केलेली आहे, एखादा साधू असो, एखादा आपल्यामधला एखादा हुशार असो, आणि आपले बरेच हुशार लोक आहे, पण किती त्यांनी सिद्धी मिळो, सिद्धी आणि या ज्या गोष्टी राहतात याच्यानी माणसाला मुक्ती मिळत नाही, भागवतातला सार आहे. म्हणून सिद्धीपेक्षा आपण स्वामींचं स्मरण करत आपण सुंदर आनंद घेतला पाहिजे. टेन्शन घेत बसायचं नाही. काही जण एकदम असं आहे की आता कसं होईल तसं अमुक समस्या सुटण्यासाठी तमुक आणि तमुकसाठी तमुक. स्वामींचं स्मरण आणि जे आपले मागच्या जन्मातले थोडेफार भोग असतात ते थोडे आपण ते सहन केले पाहिजे. आणि त्याशिवाय मजा नाही हो. थोडा त्रास झाल्याशिवाय एखाद्या चित्रपटामध्ये एखादा नट राहतो, त्याला थोडा त्रास होतो आणि मग तो थोडा त्रास होतो बाहेर पडला की बरं वाटतं, त्यालाही बरं वाटतं आणि चित्रपट बघणाऱ्यांना बरं वाटतं. म्हणून आपल्या जीवनात सुखदुःख येत राहतात, अटकून पडायचं नाही, विचलित व्हायचं नाही. स्वामींचं स्मरण लक्षात ठेवायचं. बाकी काही न जमो जमो आपल्याला नाही काही एखादं शास्त्र समजलं, आपल्याला नाही आपली काही कुळाचा पत्ता जरी आपल्याला लागला नाही की कुळ कोणतं आहे, कुलदेवी कोणती आहे, काय कोणतं आहे, पण स्वामींचं स्मरण हा सर्वात रामबाण इलाज आहे. म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. एखाद्याचं आता मध्यंतरी पारतंत्र्याच्या काळात किती कुळं बदलले, काय कुठं काय झालं असेल आपल्याला माहिती नाही, पण स्वामींचं अधिष्ठान आणि स्वामींचं स्मरण एवढं आपण विसरता कामा नये. म्हणून आपण इथून पुढं सगळ्यांनी आता लक्षात ठेवायचं आणि हे पहिला पाया पक्का करा. काही जण डायरेक्ट येतात शास्त्र शिकायला लागतात, आधी पाया पक्का करा, आधी आपला स्वभाव आपले इंद्रिय आपल्या ताब्यात ठेवा. राग द्वेष यायला नको, नाहीतर राग द्वेष व्यक्तीच्या आत जर तो व्यक्ती चुकीचं हे शास्त्राचा दुरुपयोग केला तर त्याला त्रास होतो, त्याच्यामुळे इतरांना त्रास होतो. म्हणून आपण प्रत्येक सेवेकऱ्यांनी इथून पुढं आता आगामी आपल्या सर्व उपक्रमात हे सर्व वारंवार आपण प्रयत्न करायचा की कोणाबद्दल द्वेष राग करत बसायचं नाही. आपल्याला जी जबाबदारी दिलेली आहे, सेवा दिलेली आहे, ती आपण व्यवस्थित करू. आणि आपल्याला आगामी आता गुरुमाऊलींनी सांगितलेले की आता आपल्याला मराठवाड्यामध्ये 7 मार्च ते 10 मार्च या कालावधीमध्ये आपण मराठवाडास्तरीय krushi mahotsav आपण विभागीय krushi mahotsav आपण परभणीमध्ये घेतोय. आणि या कालावधीमध्ये आपल्याला सगळं विभागांची उपक्रमांची मांडणी, जेवढे जेवढे मराठवाड्यातील आमचे सर्व शेतकरी बंधू भगिनी असतील, जेवढे जेवढे ज्यांच्या समस्या आहे त्या सर्वांना त्या कार्यक्रमापर्यंत कसं आणता येईल. आयोजक नियोजक आपल्याला त्याच्याशी घेणे नाही की कोण आयोजन करतोय कोण नियोजन करतोय, आपल्याला फक्त काय आहे, माऊलींचा त्याला आशीर्वाद आहे, माऊलींचं तिथं महाराजांचं अधिष्ठान आहे, माऊलींच्या उपस्थितीत तो कार्यक्रम होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी मनापासून आपण तिथं या उपक्रमाला आपल्याला कामाला लागलं पाहिजे. आणि सगळे उपक्रम तिथले स्थानिक आपल्या मराठवाड्यातल्या सर्व प्रतिनिधींनी तिथं चांगले व्यवस्थित मांडणं की लोकांना जो कोणी येवो, अशिक्षित व्यक्ती असो, अतिविद्वान व्यक्ती असो, त्यांना आपण नम्रपणे हे सर्व उपक्रम व्यवस्थित समजून सांगायचे. gurumauli हे जे उपक्रम सगळं मार्गदर्शनामधून सांगतात, प्रात्यक्षिक आपल्याकडून हे सर्व उपक्रम करून घेतात. आपल्याला ते एक संधी आहे की त्या माध्यमातून आपल्याला ते सर्वांपर्यंत मांडायचे. सर्व उपक्रमांचं आपल्याला 18 विभागांचं तिथं मांडणी करून आणि त्या त्या उपक्रमांना ज्याला आवड आहे, ज्याला त्याची गरज आहे, प्रत्येक कुटुंबाला या सगळ्या विभागांची प्रत्येकाची गरज आहे, प्रत्येक उपक्रमाची गरज आहे. कोणी असं म्हणू शकत नाही की आम्हाला या विभागाची गरज नाही, कोणीच म्हणू शकत नाही. आणि हे प्रत्येक विभाग एकमेकाला आपसात आपले सर्व एक गुंफलेले, जोडलेले. एखादा उद्या याज्ञिक विभाग आपला वेद विज्ञान संशोधन विभाग आहे, उद्या तो जर म्हणला आम्हाला कृषीची गरज नाही, पण ते कृषीमध्ये जे गहू येतात, तांदूळ येतात, त्याच्यातूनच तर पूजा मांडता येते, त्याच्यातून त्या गाईच्या संवर्धनातूनच तर स्वाहाकाराला तूप भेटतं, गाईच्या शेणातूनच तर सारवायला भेटतं. आणि कृषीवाल्यांना सुद्धा वेदविज्ञान विभागाच्या सेवेमुळं भगवद्गीतेत सांगितलेलं की यज्ञात भवती पर्जन्य, म्हणजे सेवा केल्यामुळं, यज्ञ केल्यामुळं पाऊस चांगला पडतो. हे सगळं एकमेकाला पूरक आहे. त्याच्यामुळं आपण काहीतरी थोडंसं दोन गोष्टी शिकल्या, कुठंतरी जबाबदारी दिली आपल्याला, कुठंतरी एखादा फोटो काढला ना आपल्याला कोणतरी खूप जिल्ह्याची कुठंतरी एक विभागाची जबाबदारी दिली म्हणून आपण लय अर्ध्या हळकुंडाने पिवळे होऊ नका. कारण आम्हाला असे बरेच जण समाजामध्ये दिसतात, आम्ही त्यांना समजूनही सांगतो, काही वेळ थोडं कडक भाषेतही सांगावं लागतं की बाबा हे सर्व स्वामींचं आहे, तुम्ही आता आले, तुम्ही आता उड्या मारू राहिले. हे सर्व आपल्याला हे पूर्वी कम हे कार्य होतं, वेगवेगळ्या माध्यमातून असतं. आणि पुढं आपण काही दिवसाचे पाहुणे, आपण हे वारंवार विसरून जातो. आणि मी प्रत्येक कार्यक्रमात ज्या ज्या वेळेस मार्गदर्शन करतो पहिलं ते आठवण करून देतो की आपण पाहुणे म्हणून आलेलो हो, आपण परमनंट नाही आलेलो. हे जर एवढं लक्षात जरी ठेवलं ना, आपल्याकडून बऱ्याचशा चुका टाळता येतात. आपण तात्पुरतं आलेलो आहे, उद्या कधी आपल्याला बोलून घेतलं जाईल सांगता येत नाही. म्हणून आपण हे वारंवार एक लक्षात ठेवायचं की आपण या पृथ्वीवर पाहुणं म्हणून आलेलो आहे. हे ज्ञानाचा आनंद घ्या, माणसांशी चांगलं बोला, सगळ्यांशी भेटा. वादविवाद घालण्यापेक्षा हा असा तो तसा, हा चांगला हा वाईट, हे करत बसण्यापेक्षा सगळ्यांशी चांगलं बोलून हा सगळा आनंद घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला त्या ह्या परमेश्वराने आज जो देह दिलेला आहे, दुर्मिळ देह आहे, 84 लक्ष जन्मानंतर मिळालेला देह आहे.
कुत्रे मांजरे विचू काटा काय सगळ्या याच्यातून जन्मातून आपण मनुष्य देह भेटतो. त्या देहाचं सार्थक करायचं असेल तर आपल्याला हे ग्राम अभियान गुरुमाऊलींचं हे आपल्याला अजून अधिकाधिक आपल्याला व्यापक करायचं आहे. असा एकही जिल्हा, एकही तालुका आणि एकही गाव राहायला नको की जिथं आपलं हे स्वामींचं कार्य, आपलं ग्राम अभियान अजून पोहोचलेलं नाही. प्रत्येक ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे. आणि या जागतिक krushi महोत्सवात आपल्या सर्वांच्या सहभाग सहकार्यातून सरपंच मांजळी घेतली, 450 सरपंच आले, 150 सरपंचांनी लगेच सांगितलं की स्वामींचं केंद्र आमच्या गावात सुरू करायचं आहे, आपली तयारी पाहिजे, त्या त्या जिल्ह्यातल्या सेवेकऱ्यांची तयारी पाहिजे की तिथं जाऊन सोप्या पद्धतीने आपल्याला स्वामी maharaj समजून सांगायचे. सोपं सांगा, अवघड सांगू नका, नियमावली सांगत बसू नका, आपल्याला लोकांकडून पैसे बिशे मागत बसू नका, धान्य बिन्य काही या गोष्टीत मागण्यापेक्षा ज्याला स्वइच्छेने द्यायचं दान धर्म आपल्या धर्मात सांगितलेले तो स्वइच्छेने देईल. आपण परत काही जण आपले गेले का हो द्या ना काहीतरी, आमच्या केंद्राच्या भिंतीला द्या, आमच्या अमुकला द्या, आमच्या तमुकला द्या. लोकांना वाटतं हे maharaj समजून सांगताय का काय करताय, का नुसत्या भिंती उभ्या करताय. म्हणून इथून पुढं आपल्या सेवेकऱ्यांनी ग्राम अभियान मार्गदर्शन करताना पैसे किंवा याच्या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा अनुभव सांगा की या सेवा कार्यातून काय काय अनुभव घेतलेले, किती लोक व्यसनमुक्त झालेले, किती लोकांना काय काय अनुभव आलेले. आणि लोक ज्याला दान धर्म करायचे तो सत्पात्री दान करतोच, त्याला म्हणायची गरज नाही की तू पैसे दे पैसे दे, धान्य मागायची गरज नाही. म्हणून आपण सेवेकऱ्यांनी इथून पुढं चांगल्या पद्धतीने व्यवस्थित नियोजन करू. gurumauli पुनश्च एकदा एक शेवटचं आपल्या सर्व सेवेकऱ्यांना विनम्र निवेदन की आगामी आपल्याला 7 मार्च ते 10 मार्च परभणीमध्ये मराठवाडास्तरीय विभागीय कृषी महोत्सवाचं नियोजन आपल्याला ज्यांना ज्यांना ते बघायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे, ते त्याच्यात सक्रिय सहभाग घेऊ शकतात. सर्व विभाग उपक्रमांनी चांगली मांडणी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आगामीसुद्धा आपल्याला बरेचसे जे गुरुमाऊलींच्या उपस्थितीत कार्यक्रम आहे त्याची माहिती आपल्याला दिली जाईल. वज्रेश्वरीला आपल्या त्या ठिकाणी गरम कुंडांचे जरिये त्या ठिकाणाचं क्षेत्र महात्म्य हे अनन्यसाधारण आहे. त्या ठिकाणीसुद्धा गुरुमाऊलींच्या आपल्याला आशीर्वाद त्या ठिकाणी त्या शक्तिपीठांवर त्या ठिकाणी आपल्याला तो भेटणार आहे. आगामी कोकण भागामध्ये आपले गुरुमाऊलींचे कार्यक्रम आहे, त्या ठिकाणीसुद्धा ज्यांना ज्यांना वेगवेगळ्या ठिकाणी ह्या वेगवेगळ्या सर्व तीर्थक्षेत्रांचं दर्शन आणि तीर्थक्षेत्रांवर आपल्या गुरूंचं दर्शन, गुरूंचं सान्निध्य आणि नुसतं सान्निध्य नाही, त्या ठिकाणी विविध प्रकारची जी सेवा हा अतिशय दुर्लभ योग आहे. म्हणून आगामी आपण निश्चित या सर्व उपक्रमांमध्ये जसं जसं आपल्याला शक्य होईल आपल्या कुटुंबातला प्रतिनिधी स्वरूपात कोणी ना कोणी आपण त्या उपक्रमात निश्चित आपण पाठवू. मी अधिक वेळ घेत नाही. झालेली सेवा maharaj माऊलीच्या चरणी मी रुजू करतो. माझे शब्द थांबवतो. श्री स्वामी समर्थ.